ए हो का ज्योती लागली भरायला, कशी उन्हाची तेव्हा लागली भरायला, कना कना कना. कसं वाटतंय आज? ए ज्योती कसं वाटतंय?
ओ बरंच वाटतंय म्हणायचं.
मित्रांनो आठ दिवस गावाला गेलती, आठ दिवस. काल आली बघा, आठव्या दिवशी नाही बरं का, नवव्या दिवशी आली या. नऊ दिवस राहून खाऊन पिऊन आईश करून, नो टेन्शन, फोन नाही काय नाही. आम्ही ध्यान झाली की इकडं फोन करायचो बोलायचो, तिचा तिकडं फोन नाही काय नाही. आता आली आल्या ही काम लागलंय. रात्री आल्यावर पण तिनंच भाकरी केल्या, भांडी घासल्या, भांडी घासली, परत चहा करून दिला मला. आल्यावर तिनं केलं बरं का काम. आणि आता पण ह्या गाई भरून द्यायला लागली, कारण की तुम्हाला काल म्हणलोच होतं आपला घास आणलाय. मग हे रातभर ह्याच्यावर कट केलं बघा. कट केल्यावर मग आता म्हणलं ही तशी बॅग बांधली या, ह्यांनी तिकडं भरत्यात ह्या बघा, दिसलं का? घरच्या घरी कस तर करायचं, त्याला लय पैसा लागतोय, कुठं आणायचा एवढा पैसा? हाय आपली जाव आपल्याला भरू लागतीया. कशी का असं ना इडी वाकडी कामाच्या टायमाला उपयोग येते जाव आपली, हाय का नाही?
बघा कामापुरतं जावं लाग.
आणि तिकडं आपली ताई उठली या, झोपली होती, आणि लगेच जाऊ नको येते ताई इकडं.
आली आवार रडायला लागली.
नाही रडत ती, काय आता बारकी आहे बी.
बारकीच आहे माझ्यासाठी हो.
ए तुझ्यासाठी काय, आमच्या सगळ्यासाठीच बारकी आहे. आम्ही फोन करत होतो का नव्हतो सांग बर?
करत होता.
आ ना काय जेवली नाही काय? हळूच बोलती या, जेवली नाही का भाकर खाल्ली नाही?
जेवण केलंय की. जेवण आणि भाकर एकच असते हो. का वेगवेगळे पदार्थ केले तुम्ही पण?
मग हळूच बोलती म्हणून म्हणलं ग.
मोठ्यानं बोलते.
अहो आठ दिवस गेले भाऊज, नुसतं इथं ठेवू का तिथं ठेवू करत होते, काय सुद्धा भाऊजन करू दिलं नाही. भाऊ तर सोन्यासारखा हाय, बाप पण तसाच आहे ना आई पण तशीच आहे, एकुलती एक हाय वा, त्यामुळं लय लाड हाय लेकीचा बहिणीचा. आणि हिच्या भावाला आता झालंय वा बाळ बाळ, त्यामुळं घरात आनंद राहतो.
बारक
त्यामुळं गेलती आठ दिवस, म्हणली होती मला मी जाणार आहे ताई, जाताना पण मला म्हणली जाणार आहे, गेली. हाय आपण मागं म्हणून जाताय बिनघुरी, मला जाय भेटत नाही बघा. एक दिवस एक दिवस मला म्हणत नाही ताई मी सगळं हँडल करते, धारा धुरा तुम्ही जावा.
जावा की आम्ही काय नग म्हणले.
एक दिवशी हिच्या मुखात नाही येत नाही, कस करायचं?
सगळं हँडल ही कुणी करायचं?
आ
सगळ्या जरशाच त्या मला धार काढता येत नाही.
आधी सांगायचं होतं का धार काढता येत नाही म्हणून शिना हो.
तुम्ही मला विचारायचं नव्हतं का? मी विचारले सांगितलं असतं की.
पण काय का असं ना मित्रांनो, आपली इडी बागडी असू नाहीतर हुशार असू नाहीतर कडू असू, पण आपली जाव आपल्या संग नसल्यावर नाही सुन सुन वाटायचं. इकडं तिकडं यायचं, ताय ताय करायचं, वाईट वाटायचं. आम्ही फोन करायचो पण हे दंग झालतं माहेरला जाऊन व, फोन करत नव्हतं, बोलत नव्हतं, चांगलं वांगळं खाऊन आलं तिथनं. आणि इथं आल्यावर पण आता म्हणताय आणूया, पण आज काय नाही, उद्याच्याला परवा दिवशी बघू म्हणलं लगी लगी. आता आली खाऊन म्हणलं लगी लगी नाही. आल्या आल्या लय काम केलं बरं का. आणि तिला पण आम्ही लय काम लावलं. लय काम म्हणजे नेटाचं काय आहे, ही मोर घासाचं बॅगा भरू लागायला लागलंय.
भरून द्या इथं.
दमले ती आणि अवघा ताई लागली रडायला, मला घे मला घे.
कुशल पोरीला घेतलंय आता, आहे का नाही? होय.
काय टाटा कर.
अगं माझा पोपट.
या म्हणाव तुडवा इथं, ही मुरघास तुडवा या म्हणाव. पायचं गुळ दुखायला लागलं तुडवून तुडवून.
होय तुडवाय घे तुम्ही तुमच्या जरशाला खाया टाकायचं आणि तुडवाय बोलवताय आ.
हं. हं?
आणि ही शीट आमचं दमलं बघा इथं बघा निवांत बसलं उन्हाला लय.
या मित्रांनो, मुरघास भरू लागायला तर स्पेशल मटणाची पार्टी ती बी राहणार,
होय, मोरगास मोरगास करू लागायला तर मित्रांनो ह्यांचं काय ऐकू नका, मोरगास फिरगास काय करा येऊ नका, नुसतं खिलारवाडीला या.
घरी पण नाही. हा. हं. हं. हं.
कविता ताई तुम्हाला मस्तपैकी भाजी करीन मटणाची, आणि आमच्या ज्योतीला बिर्याणी एक नंबर येते या, तिला करायला होती. येऊन तर बघा राव एक बार खिलारवाडीला.
हं.
चला मग
येते ती येते ती बनवा पाट कर ना.
ए या बरं का तयारीला लागा, घ्या गाड्या बर.
नीट भर की, भर भर लवकर, झालं पाहिजे आपल्याला लवकर. हा मग उरक लवकर. हे काय जाणती माणसं काम करते, लेकरू काम करायला लागलं.
होय, ताया! भरली का बाटली? ए, मित्रांनो, लेकरू माझं कसं बाटली भरतंय बघा. बापाच्या नावचं काम करतंय ते.
बापाच्या नावचं कशाला मम्मीला सुख लावाय करता नव आबत या.
होय. होय ताया?
ते बघा तिच्या वंजळीत बसत नाही एवढं घेऊन ते बघा कशी वतते ते बघा. हा आता ठिक्यात वतायचं आहे बघा ते.
वतू का? वतू का? वत, वत. ह्याच्यात भर, भरा.
ते बघा
भरा त्याच्यात.
लगेच अर्धी भरली, चार वंजळी भरले की लगेच सांगते माझी बी बादली वता म्हणून. आणि इकडे हे बघा शिवराज त्या बॅगावर आहे झाली ती बॅग भरून आता तिथं बांधायचं आहे तोंड. तोंड बांधून त्या मोहराची एक आता सांगाड तसं ओढून घेऊन अजून एक भरून टाकायचे. ह्यात काय होईल ते पूर्ण भरायचे किंवा थोडं कमी पडलं तर तेवढीच भरायची, पण भरायचे आहे बघा.
कसलं ऊन पडलंय मित्रांनो, कसल्या उन्हात ह्या बाई लेकरू आपटतंय, चार वंजळी टाकतंय पाटीत. ते म्हणतंय टाका माझ्या ठिक्यात टाका, तुमच्या ठिक्यात टाका. अजून माझं
असू दे की जाणती काम करत नाही, नेमकं तर काम करतोय.
कसं आहे बघा की, काय का नाही?
कशाचा लायक औ भरलं का?
लाईक करा, लाईक करा म्हणा.
थांब जरा.
कधी व्हायच मग? उद्या? मग भूक लागली का? मग उद्याच जेवायचं
भाकरण म्हणा, पाणी आण म्हणा, ताण लागली आहे.
होय ग.
पापाला पाणी आण म्हणा, सांग की. ए, तिची पाठी होता
तर मित्रांनो तिचं काम चालूच आहे आणि ह्यांचं बी उन्हातान्हाचं काम चालू आहे बघा. आता एक बॅग बांधायची आहे, कारण ही वाळून चाललंय, वाळलं की उपयोग नाही, त्यामुळं वल्यात वलच भरून घ्यायचं आहे. मित्रांनो झाला बघा मुरघास. आता हे एवढं राहिलं, हे कुंड्यात टाकते ती.
म्हशीला कालवडाला
त्यांना आताच टाकून परत ती हे करतेली की अजून ह्यांच्या बरोबर खाताना इसकं घेतेली.
ह्या दोन कुठे होतो दे की.
कोंबड्या इसकटतेले म्हणून नग म्हणलं होतं, टाकू दे मग दोन दोन पाट्या.
ए कोंबड्या.
आणि हे बघा ही बॅगा भरले त्या, दुसऱ्या बॅगाला बी कमी पडलं बरं मित्रांनो. तरी कमीत कमी हा एवढंच सगळं भरलं असतं, पण गोराला टाकाय आज उद्या काय नाही म्हणून हे ठेवलंय.
हाय इथं पण गुराला टाकाय आता.
आणि हे इकडं थोडं पडलंय ते बी थोडं कट करायचं आहे.
दाखवली दाखवली तुला वाढायला.
आणि ह्यांचं म्हणजे काय काम करून कटाळले ती बसले ती बघा निवांत.
दमला जीव मित्रांनो, ह्यांना काय नुसतं बॅगेत होतं तुडवायला, इथं नेऊन नेऊन आणि भरून भरून आणि देऊन देऊन शिना जीव घायला झाला माझा.
होय जीव घायला आला आणि आमचं तुडून तुडून पायाचं गोळं वर चढलं की
जी दमतं ती बसतं आणि दमलं नाही ते असं उभं राहतं.
टेकलं बघा लगेच,
लगेच टेकलं बघा. कसं आहे, असा आहे दणका,
मग दमलं बघ.
येसाळलंय बघा,
दांडका मोठा.
अहो काम केलं म्हणजे दमले तर दिसाव.
जावा दाखते जावा, लय कडू असते ते मित्रांनो, म- मैत्रिणीनो, लय माझी लय कडू असते ते बरं का, इसाळ करते तेव्हा लय,
हो हो.
त्यामुळेच कडू आहे ते ना.
बघा इसाळवर कडे केलं काय
त्यामुळं कडू आहे.
बरं चला उठा, या आपला ठिकी फिकी ही गोळा करा, ही पसारा.
ए मी चालली चहा करायला.
चालली मित्रांनो बघा चहा करायला आता.
या भेटायला.
जाऊ द्या आता चार वाजत आले त्या, चहा पिऊ द्या ह्यांना, म्हणजे कामधंदा सुचतेत अजून. दादू
दमली
चला गोळा.
काय झालं बाबा?
लेकरं वा मित्रांनो, लय दमली, लय म्हणजे लय मोठी मदत केली.
पोरांनी बी आज आणून दिले बरं का, पोरं बी कटाळले तरी ते बघा त्याला कटाळ नाही बघा. तेव्हा ती ओंकार तिथं ओढतोय दाताळनं. ह्यात काल इथं काय टाकलंय ग,
ज्वारी टाकली.
ज्वारी टाकली आहे ती ओंकार नाक बांधतोय आणि त्या पलीकडे ताय आहे बघा.
बघा मित्रांनो कस काम आहे, एवढं दमलंय तरी गेलंय तिकडे वडायला.
इकडं बॅगा भरू लागून तिकडे गेलाय बघा ती.
कारण की उद्या हाय शाळाला जायचं आहे त्यांना, आज सुट्टी होती काल, आज सुट्टी.
उद्या शाळांचा कामाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगत जावा जरा.
आणि असंच कविताला तुमच्या ताईला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करत जावा, चुकलं वाकलं सांगत जावा. आओ तर चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. टाटा.